आजच्या या तुमच्या मागणीला आंदोलनाला पाठिंबा मा देण्यासाठी आमचे सहकारी बंदू पाटील आणि कालपासून तुमच्या सोबत या आंदोलनामध्ये सहभागी झालेले रोहित रोहितदादा पवार आणि उपस्थित सर्व बांधवां एक पवार आणि दुसरा वारो का वार कर देंगे इनको आर पार जी सत्तेमध्ये येण्यासाठी जो खोटावणापणा केला अनेकांची फसवणूक केली खरं तर उद्या गुरुपौर्णिमा पौर्णिमा गुरु रद्व गुरु ब्रह्मा आम्ही म्हणतो गुरुला ब्रह्माच्या स्थानी म्हणतो आणि त्या गुरुला बेरोजगार करण्याचं पाप या मायुती सरकारमधील देवेंद्र फडणवीस आणि दो, दोन उपमुख्यमंत्र्यांनी केलेला आहे या गुरुचा शाप यांना लागेल आणि यांना लागेल शिक्षक आहात आम्हाला माहित आहे आम्ही ग्रामीण भागातून आलो तुमच्या डोक्यात जर एकदा घुसला ना यांचा आरपारच करून टाकणार तुम्ही कारण शिक्षकांना शिक्षणाबरोबर गावातील राजकीय परिस्थितीचा सगळ्यात ज्ञान कोणाला असतं तर ते शिक्षकाला असत त्यामुळे तुम्ही तुमच्या हक्कामध्ये जो कोणी आडवा येईल त्याला आडवं करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि हा हिसका दाखवण्यासाठी तुम्ही आलात खोटं आहे चोवीस ऑक्टोबरला दोन हजार ला तुम्ही जे आर काढला चौदा ऑक्टोंबरला दोन हजार ला पुरवणीमध्ये सत्तर हजारच्या कोटीच्या पुरवणीमध्ये तुमच्यासाठी तरतूद केली गेली अकराशे कोटी रुपयाची तर आम्ही पण सरकारमध्ये होतो दर वर्षाला जे ज्या दर वर्षाला न मागता टप्पा आम्ही तुम्हाला त्या टप्प्याप्रमाणे वेतन दिलं जात होता आणि वीस टक्के चाळीस टक्के कामाची गरज नव्हती आता यांच्या इच्छेनुसार म्हणजे पैसे तिजोरी खाली कराल महाराष्ट्राची तिजोरी लुटून घालण्यासाठी पैसा आहे पण टप्प्या टप्प्याने अनुदान देण्यासाठी तुम्ही मनातील पैसे येतील त्यावेळेस देतील पन्नास हजार कोटी रुपयाची तरतूद कशासाठी केले आमच्याकडे मान आहे का हे मशी बोडरी केलं हजामत करायचं हे पन्नास हजार कोटी रुपये जर यातील वीस हजार कोटी रुपये समृद्धीसाठी जात असतील किंवा आपल्या शक्तीपीठासाठी जात असतील तर शक्तीपीठासाठी सत्याऐंशी हजार कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही बांधला कशासाठी काल परवा गडकरी साहेब खाजगी बोलताना म्हणाले की हा रस्ता पस्तीस हजार कोटीमध्ये होईल त्याला सत्याऐंशी हजार कोटी रुपये माझ्याकडे म्हणले ते काय म्हणले माझ्याकडे हा रस्ता द्या पस्तीस हजार कोटीमध्ये करून देतो को। आणि यांनी त्याच रस्त्यासाठी सत्याऐंशी हजार कोटी रुपये त्या रस्त्यासाठी तरतूद केली म्हणजे हा पैसा कुठे जाणार आहे हा पैसा कुठे जाईल अरे महाराष्ट्र लुटून खाण्यासाठी हे महाराष्ट्राचे भस्मसूर बसले आहेत या खुर्चीवर काय झालं तुम्ही कुणी पण त्यामध्ये तुम्हाला म्हटलं जीवाण काढला तर दूध केली द्या दाबून होतो अरे हे तुम्हाला आत्ता कळलं इतकी वर्ष झाली आम्ही परमानंट करतो हे कंत्राटी करतात काँग्रेसच्या काळामध्ये महायुतीच्या आपल्या महाविकास आघाडी राष्ट्रवादीच्या काळामध्ये हे कंत्राटी पदत आली होती काय ठेकेदारी होती काय हे ठेकेदारी पद आले महाविकास आघाडीचं सरकार होत आम्ही परमनंट नोकरी देखवतो आणि हे भिकार्ड हे भिकार्ड हे थे ठेकेदारीवर घेतात ठेकेदारांना पोचण्यासाठी दहा कंपन्यांपैकी अकरा कंपन्या काम करत आहेत अकराच्या अकराही कंपन्या सत्ताधाऱ्यांच्या कंपन्या आहेत या कंत्राटीमध्ये ठेकेदारीमध्ये आणि बावीस हजार पगार दाखवतात आणि दहा हजार त्या कंपन्या बिचाऱ्याच्या हातात होतात बारा हजार रुपये लुटून खातात इचं नाव मतभृष्ट सरकार महाराष्ट्रामध्ये कधी होणार नाही हे तुम्हाला विचार करावा लागेल ओन येते चीन येते राग येतो विषया वाटत की यांचा उद्याच बंदोबस्त करून टाकावा एवढं महाराष्ट्राला साकारताय आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे बघा राजकारण विषय नाही आणि ते राजकारण करायसाठी आलो नाही अरे जे ठरलं होतं ते जे तुम्ही तुम्ही दिलं होता ठरवून दिला होता आम्ही थोडंसं तुम्ही पण म्हणाला होता ते दिल्याशिवाय हलवू नका कोण यांचा बाप येऊन तुम्हाला हल होत्या ते आम्ही पाहू हा विश्वास तुम्हाला देण्यासाठी आम्ही आहोत किती बेमानी तुम्ही सत्तेमध्ये येण्यासाठी सगळ्यांची बोलावून गेली मी शेतकऱ्यांना बोलावून गेली आणि आमच्या गुरुलाही बोलवून गेली आता यांचे हा तुम्ही ज्या वेळेस हा संध आला आता हे हालायला लागले जरा दम जरा हा पाणी जसा जोरानं पडतो ना तेही तुम्ही थोडासा जरा डोक्यावर येऊ द्या यांची डोकी ठिकाणावर आल्याशिवाय राहणार नाही तुम्ही जर थोडे दम घडलात तर यांना तो निर्णय घ्यावा लागेल आणि तो पैसा द्यावा लागेल ज्याप्रमाणे जर करला त्याप्रमाणे खर तर रोहितांना काल तुम्हाला पाठिंबा देत असताना पवार साहेब येऊन गेले आता उद्धव साहेब येतील महाविकास आघाडी म्हणून आता गेल्या गेल्या सभागृहामध्ये हा विषय आम्ही मानू हे आता गेला गेला म्हणून विषय आणि आजच आजच तरतूद करून जार काढून आज आम्ही फक्त म्हणजे कापू फक्त आज करू शकतो आणि पुष्ठ आठवड्यामध्ये हक्कमंग समितीकडून सभागृहामध्ये हे सरकार दोषी आहे या सरकारनी खरं तर इतका शत फिरवणाऱ्या सरकारला त्यांच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही हा तुमचा अपमान केलाय तुमचा अधिकाराचं हरण केलाय हे त्या ठिकाणी आम्ही सांगू आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका जे शक्ती तुम्ही दाखवली ही शक्ती कायम ठेवा विजय तुमच्या पत्त्यात तुमच्या टप्प्यामध्ये आहे यश तुमच्या टप्प्यात आहे आता इथून जर काही कमी असता तुम्ही माघारी फिरलात तर पुन्हा काही भेटणार त्यामुळं थोडासा त्रास सहन करा पण यांच्याकडून मिळवल्याशिवाय परतीचा प्रवास नाही हे आज नक्की करा तर तुम्हाला यश मिळेल अरे छोटो केस सब सरदार सब छोटो केस दबावाशिवाय मी पाहिलं तुम्ही पण बंद खेळा सहा महिने नऊ महिने तुम्ही पण नऊ महिने पाऊस सहन केलात मी मागच्या वेळेस अधिवेशनात आम्ही मार्चच्या आम्ही ते आलो पेंडालच नव्हती एक दोन पेंडाल होती कारण लोकांना वाटलं सरकार नवीन आलं आहे देईल जण वाट बघू पण आज या सरकारचा असली चेहरा तुमच्या पुढे आलेला आहे म्हणून माझ्या सर्व शिक्षक बांधवांना विनंती आहे की आम्ही पूर्ण तातडींशी तुमच्याबरोबर जायला तयार आहोत आज जाणार जोपर्यंत हा न्याय होत नाही तोपर्यंत आमचे आमदार टप्प्याने तुमच्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन बसतील आणि तुम्हाला पाठिंबा देतील तुमच्या बरोबर राहतील आणि तरी घाबरू नका सरकारच्या धंदुक्यामध्ये तुम्हाला सगळ्या आता महिला बोलताना आमचे जितेंद्रजी बोलले तुम्हाला कोणी आम्ही सांगतोय वाय या शांतता प्रिय आंदोलना कोणी गाड उतवण्याचा प्रयत्न केला तर गाठ आमची आहे हे लक्षात ठेवा हे सुद्धा सूचना आम्ही त्यांना करतो जे कोणी सरकारचे प्रतिनिधी आहेत त्यांना हक्कासाठी लढणाऱ्यांना शांत ते प्रिय मार्गाने तुम्ही जर आपला हक्क मागत असाल तर मस्ती करून दादागिरी करून तरी जर तुमच्या अंगावर येत असेल तर त्याला शिंगावर घेण्याचं काम आम्ही सगळे करू हा विश्वास तुम्हाला मी देतो आणि म्हणून आज आपण हे आंदोलन मोठ्या संख्येने इथे आला तुम्हाला मी पाठिंबा देण्यासाठी आलो आता आम्ही गेल्या गेल्या सभागृहामध्ये हा विषय मांडवू आणि सरकारला हा निर्णय घेण्यासाठी भाग पाडू हा विश्वास देतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र